एकमतच्या वतीने माझं लातूर स्वच्छ लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अभियान. Purogami Vicharache Ekmat परिवाराच्या वतीने माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अभियान राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत लातूरातील गणेश मंडळांना माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अशा आशयाचे शपथ असलेले एक फलक व प्रत्येक गणेश मंडळाला पंचवीस कापडी पिशव्यांचे वाटप यावेळी करण्यात आलंय. लातूरातील मानाच्या मानल्या जाणाऱ्या गणेश मंडळापासून या अभियानाची सुरुवात करण्यात आली असून आज लातूरातील श्री भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळ, विश्वभारती गणेश मंडळ, औसा हनुमान गणेश मंडळ, श्री महालक्ष्मी गणेश मंडळ, न्यू गांधी मैदान व्यापारी गणेश मंडळ, श्रीमंत प्रभात गणेश मंडळ, बळीराजा गणेश मंडळ, हिंद गणेश मंडळ, श्री सरदार वल्लभ पटेल गणेश मंडळ आणि तानाजी गणेश मंडळ यांना आज माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर असा आशय असलेलं एक फलक आणि मी कॅरीबॅग वापरणार नाही अशी शपथ असलेलं एक फलक व कापडी पिशव्या देऊन माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूरचा संदेश एकमत परिवाराच्या वतीने देण्यात आला आहे. कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.